नमस्कार. मिरज शासकीय रुग्णालयातून 3 दिवसाच्या मुलाला अज्ञात महिलेने नेले चोरून. मिरजेत सिव्हिलमधून 3 दिवसाचे पुरुष जातीचे नवजात अर्भक चोरीला गेल्याने खळबळ उडाली आहे. प्रसूती विभागातून अज्ञात महिलेने डोस देण्याच्या बहाण्याने अर्भक चोरून नेले. या प्रकरणी गांधी चौक पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कविता समाधान आलदर, वय 38, राहणार कोळे, तालुका सांगोला ही महिला 3 दिवसापूर्वी मिरज सिव्हिलमध्ये प्रसूत होऊन त्यांना मुलगा झाला होता. सिझेरियन प्रसूती झाली असल्याने आलदर यांच्यावर वार्डात उपचार सुरू होते. शनिवारी सकाळी कविता आलदर या बाळाला सोबत घेऊन झोपल्या असताना तेथे आलेल्या अज्ञात महिलेने बाळाला डोस द्यायचा आहे असे सांगून उचलून घेऊन गेली. मात्र बाळ परत आले नसल्याने तासाभरानंतर सर्वत्र शोधाशोध सुरू झाली. बाळाला कोणताही डोस द्यायचा नसताना चोरीच्या उद्देशाने अज्ञात महिलेने हा प्रकार केल्याचे निष्पन्न झाले. या प्रकारामुळे रुग्णालयातील कर्मचाऱ्यांची धावपळ उडाली. रुग्णालयातील सीसीटीव्हीत संशयित महिलेचे चित्रण झाले आहे. पोलिसांनी सीसीटीव्ही चित्रण पाहून महिलेचा शोध सुरू केला आहे.